वाहतूक समस्या दूर करण्यासाठी विशेष बैठक.
हे विषय जे आहेत ना ते युट्यूबवर पण आता माझ्या व्हिडिओ केलेला आहे की जेणेकरून लोकांना कळेल.
वाहतूक विभागाचे उपायुक्त प्रदीप चव्हाण यांनी सप्टेंबर 11 रोजी वाहतूक समस्यांवर तोडगा काढण्यासाठी एक खास बैठक आयोजित केली होती.
आता युट्यूब तर पूर्ण जगभर बघितलं जातं, त्यातली आपल्या मुंबईतल्या लोकांनी किंवा महाराष्ट्रातल्या लोकांनी जरी बघितलं तरी याचा 1% जरी कुठे फायदा होईल तरी कुठे ना कुठे तरी एक ॲक्सिडेंट पण कमी होतील आणि अवेअरनेस.
ही बैठक विक्रोळी वाहतूक चौकी, घाटकोपर येथे पार पडली. या बैठकीत त्यांच्या अखत्यारीतील सर्व पोलिस ठाण्यांचे वरिष्ठ वाहतूक निरीक्षक तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि काही निवडक नागरिकांना निमंत्रित करण्यात आले होते.
आता 10% जे फाईन वाढलेलं आहे त्याच्यामुळे रिक्षावाला म्हणा किंवा टॅक्सीवाला म्हणा किंवा तो सामान्य आणि गरीबच असतो, जो दिवसभर कष्ट करणार आणि त्याचा पैसा जर टपकन त्याचा जर गेला, कमीत कमी 1000 रुपये जरी दिवसाला त्याचा गेला तर त्याची बोंबच पाण्यामध्ये.
या बैठकीसाठी निमंत्रित करण्यात आलेल्यांमध्ये ॲडव्होकेट भाई मिर्लेकर आणि सामाजिक कार्यकर्त्या सौ. सायली मिर्लेकर यांचा समावेश होता. बैठकीत उपस्थित असलेल्या प्रत्येकाने आपापल्या भागातील वाहतूक समस्यांविषयी आपले विचार मांडले.
तर ते जाऊन येऊन त्याला अवेअर करणं गरजेचं आहे.
बरोबर. इनफॅक्ट मी तर म्हणेन आमचे रिक्षावाले आहेत, ट्रक ड्रायव्हर्स आहेत, त्यांची पण आपण एक कार्यशाळा घेऊ, जेणेकरून त्यांना पण कळेल की काय काय नियम आहेत, काय काय नवीन जो कायदा लागू झालेला आहे तो कसा असेल, तर त्याप्रमाणे आपण डेफिनेटली.
हां, हो हो, बेस्ट होईल. बरोबर. हो, आणि त्यांना कसं
मला वाटतं आपली कधी भेट झाली होती एका वायकर साहेबांच्या इथे झाली होती, त्याच्यानंतर आपली भेट मला वाटतं
वायकर साहेब ह्याच्यामध्ये वॉर्डमध्ये, हां, त्यावेळेला ह्या साहेबांचा सुद्धा म्हणजे यांचा सत्कार केलेला त्यांच्या आमच्या मिटिंगमध्ये 22 ऑगस्टला.
वॉर्डमध्ये झाली. करेक्ट. हो, येस, करेक्ट.
ते नवीनच अपॉइंट झालेले ते आणि तिथे मिटिंगमध्ये होते, तर त्यांना राष्ट्रपतीद्वारे गौरवण्यात आलं म्हणून त्यांचा आमच्या वायकर साहेबांनी पण सत्कार केला.
येस.
अर्थात काही झालं तरी आम्ही यांना त्रास देतोच. आणि हे असे आहेत ना अधिकारी नवीन असून सुद्धा ना ते अतिशय उत्तम काम करतात. आता ते JVLR traffic वगैरे असायची, थोडंसं बॉटलनेक आहे, समोर काम चालू आहे, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे. परंतु जे रिक्षावाले म्हणा किंवा इतर प्रायव्हेट कारवाले पण ना राहतात कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आणि पार्किंगला इथे कुठे पण लावतात, तर त्यांचा पण यांनी बऱ्यापैकी चांगला बंदोबस्त केला.
पार्किंग, बरोबर.
म्हणजे आम्ही जे तक्रार करतो तर त्याच्यामध्ये एक नाही म्हणता 70 ते 80% तरी त्याचे परिणाम चांगले आम्हाला बघायला मिळतात. आणि मेन तेच, बाकी काय आपण काम.
नाही, अशी बैठक घेण्याचं कारण हेच असतं की आपल्यामधले ऑटोमॅटिकली कोणी बोलणारे चांगले असते, ज्याला कायद्याबद्दल थोडं माहिती असतं किंवा ज्यांना तिथला म्हणजे दैनंदिन जे राहतात तिथे आणि दैनंदिन त्यांना अडचणी माहिती असतात, तर ते त्या गोष्टी आपल्या समोर
हां.
या बैठकीदरम्यान वाहतूक पोलीस उपायुक्त प्रदीप चव्हाण यांनी भाई मिर्लेकर यांचे रिक्षा चालकांसाठी केलेले पूर्वीचे प्रबोधनात्मक कार्य लक्षात घेऊन त्यांना एक विशेष विनंती केली.
आल्या तर आपण एकदा सोल्युशन फाइंड आउट करायच्यासाठी म्हणजे कुठलाही डॉक्टर जरी असेल तरी त्याचा तपासणी केल्याशिवाय तो तुम्हाला औषध देऊ शकत नाही.
त्यांनी भाई मिर्लेकर यांना वाहतूक विभागाच्या आगामी कार्यक्रमांमध्ये वाहन चालकांसाठी प्रबोधनात्मक व्याख्याने देण्यास सहकार्य करावे असे म्हटले.
त्याच्यामुळे ती तपासणी करणे आवश्यक असतं. तर त्यासाठी आपण नेहमी भेटत जाऊ.
भाई मिर्लेकर यांनी या प्रस्तावाला आनंदानं संमती दिली.
जागृती.
या बैठकीला MIDC वाहतूक पोलीस ठाण्याचे.